शुभ संध्याकाळ सगळ्यांना. संध्याकाळची वेळ झाली मस्तपैकी छान अशी. थोडासा झिमझिम पाऊस येऊन गेला.
मग तरी कवर घे नाही राहिलं.
आणि काय आणले, शाळेची तयारी काय काय घेतलंय चला दाखवा.
मी म्हणते आठवड्यापूर्वी, आठवड्या आधी शाळेची तयारी कसं काय कशी झाली?
आठवडा आधी ज्ञानूला किती, अण्णाला किती, काय काय आणले, काय काय आणले दाखवा. पॅड तुझं ती कोणाचं आहे? अण्णाचं. तुझं कसलं आहे? अण्णाच्या वह्या बघ, तुझ्या वह्या बघ.
लहान आहे ना असल्या वयांचं मग झेपा नाही घरात.
अण्णाने लयच वेगळ्या वह्या आणल्यात. तू जाणार आहे का?
अगं ती युवा कंपनीच्या वह्या फाटतात लगेच, त्यामुळे मी हे घेतलं.
तू जाणार आहे का केस कापाय आता?
आता संध्याकाळी पळ झाली.
नाही जाणार ना आता?
आता याला संध्याकाळच्या 8-9 वाजते ना माझ्या नंबर असतात लय.
का? हिथं जा लाकडीला, पलीकडे आहे तिथं.
सगळीकडे नंबर असतात संध्याकाळचा. आणि आज नेमका रविवार आहे, मला 8-9 वाजतानाच घरी आहे.
ज्ञानूचं ही पॅड, ही अण्णाचं, अण्णाने छोटं घेतलंय, असू दे.
छोटं नाही घेतलं यांचा कपडे.
आणि ही कोणाच्या वह्या इथं?
नाही नाही, बस चित्राव काय 2 दिवसात चित्र फाटून जात.
ज्ञानू तुझ्या वह्या आहेत ना ह्या?
हा,
हो काही वह्या. आता तू फक्त अण्णा अभ्यासच करू नको, मग तुला सांगते मी काय येते.
ही माझ्या वया आहे सगळ्या, म्हणजे इथल्या आणण्याची.
अगं मला नाही पाहिजे तिकडं काय
हाय तिथं तू शर्ट घेतलेला मागासाच घाल, तिथं ठेवलाय तो बघ.
कुठं आहे पण गावात.
चला ह्यांचा बाजार आणलाय आता, आमचं स्वयंपाकाचं बघून द्या आता. होय ज्ञानेश्वरी, झालं ना सगळं आता मनाजोगं झालंय का?
थांब.
पेन तर बघायचं का किती आणलं तर. ते ड्रेस हो का, काय काय घेऊन आली काय माहिती.
मला दुसरं.
इतकं पेन आणलं तर बॉक्स वेगळंच, हे असलं वेगळंच हो का.
थांब.
ही आणि कशाला
एक मराठीला, एक इंग्लिशला एक लागतं आणि थांब, गणिताला एक लागतं.
काय पेन तर घेऊन आल्यात बाया, एकदाच आल्यात.
हे
असू दे, चाललंय त्यांचं, चलून द्या.
मग मी फालतू काय घेतलं नाही, आचार बचार सगळं लागणारच घेतलं या.
विज्ञान.
बर आता लगेच अभ्यासाला बस, नाही तर कंबारटे बसून लातच घालेन तुला चांगले.
आणि मी गृहपाठांच्या दुसऱ्या
तू फक्त अभ्यासच करू नको आता. आता 2500 रुपये घालवल्यात.
पार माझा एक गृहपाठ लिहून तपसून झाला वह्याच्या वाट बघून.
बघ की तर माझं तसं झालं की बंद वह्याची वाट बघून झालं.
केवढं सामान आणलंय?
माहित नाही.
2000.
2500चं.
मग थांब, माझ्या वह्याने मला घेऊन दे.
हा काय
तुमचं तुम्ही बघा आता, मी चालली, भांडणं खेळू नका फक्त, ज्याने त्याने आपापलं घ्या. चला.
तुला हत्ती पाहिजे का मोर पाहिजे?
छान अशी संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि बापू इथंच घरी आलं होतं वजं टाकाय. आत्याला नाही येत, पार अंधार पडला तरी आत्या काय घरी आलं नाही. तर खाया पाणी सगळं टाकलंय तरी त्यांचं वरडायचंच बंद नाही. मी एकदा घरात गेली म्हणजे आता बाहेरच येत नाही, मी नाही दिसली की ओरडत नाही ते. दरवाजा उघडून पोरांना गेली सामान आणाय, आधी घेऊन आली. काय करायचं, आज रविवार, 8 दिवस झालं, उद्या 8 दिवस होईन त्यांची शाळा भरलेली, पण आणलंच नव्हतं काय. मग आपलं त्यांना आज सगळं घेऊन आली. कसं 8 दिवस शाळा भरल्या भरल्या नसतं एवढं काय, पण आता उद्यापासून सगळं शिकवते आणि त्यांना. मग म्हटलं जे लागतंय लागतंय ते सगळं घेऊन यावं आपलं. आणि बॅग इथं काय त्यांना आहेत मग 2 आहेत दोघाला, पण त्यांनी एक नेली या. आल्यानंतर आता अण्णाची एक, ज्ञानूची एक, ज्याची त्याची घेऊन जात्याल. त्याला असू द्या. स्वयंपाकाची तयारी मस्तपैकी. चला आता शेवग्याच्या शेंगाचं कामच म्हणते का, कालवण करायचं. त्याच्यात लसूण असं सगळं साहित्य काढून घेतलंय.
काम करायचं.
अशी मस्तपैकी शेवग्याची शेंग करायची का नाही. आज आत्याची फरमाईश आहे, कालवण गॅसवर करायचं आणि भाकरी चुलीवर करायचं. आता मग म्हणलं असू द्या चला, कशावर तरी करायचे, गॅसवर तरी करायचे आणि चुलीवर तरी करायचे,
हम्म. मग तिकडं कवा एकावच बसायचं टप घालीत.
हाय का नाही, कलेत बसायचं. हां, म्हणून आता हे सगळं साहित्य काढून घेतले, अजून सगळं बारीक करायचंय. कोथिंबीर चिरली या, कोथिंबीर काय बारीक नाही करून टाकायची, तशीच टाकायची चिरूनच. असं
चाललंय.
तुम्हाला आवडते का शेवग्याची शेंग, कमेंट करून सांगा मस्तपैकी.
आवडा काय झालं पण आता शेवगे शेंगाच गावाना ते.
गावाना त्या नाही त्याच आम्हालाच भाजीला गावाना त्या कवा तरी बळच गावत्या त्या. ते पण आता 2 शेवगं तर काढलं भाऊजींनी, आता बारीक 2च राहिल्या तर.
हम्म.
होय आत्या, चला.
मग काय तर कशाची आता शेंगा नाही, काहीच नाही.
का गाजी डोळ धुती या?
आजीला दूर लागतो या, काय सांगायचंय.
जळजळ
अरे चुल नाही पेटवली या.
जळजळ करतय बाई.
चूल पेटावली की बाया.
कटाळा आला ते डोळ्याला ती माती जाऊन जाऊन हिरवं डोळ्यातनं तोंड पण नाही दिलं. सकाळ झालंय पण म्हणलं नको. ते आग झाली गव्याला तर माणसं अन्न
हा काय करतोय अण्णा?
ना गमेल्यात परत माणसं, मग ती तोंडाची आग झाली म्हणजे वाटतं. त्याच्यामुळं आपलं
मग आजी बाहेर धुयचं काय घरात धुवा मग नेम आहे बाय, किंवा बाथरूम मध्ये जायचं.
गार लागतंय ज्ञानेश्वरी बाहेर.
गार लागतंय ग.
मग नाणी जाऊन धुयचं ना.
राहू दे आता काय त्याला.
मला कपडे बदलायचे तू काय.
खोबरं उगाच चिरलं,
का ग येताना
काय तर उगा हात दुखायला लागला.
मोठा ठोका देऊ का?
जाऊन दे आता, आलंय बारीक होत. शेंग्याची शेंग टाकली बर का हो का, मस्तपैकी सगळं टाकलंय त्यात. आता खोबऱ्यासाठी राहिलंय ती, कूट पण करून ठेवलाय आता.
हंती हंती खोबऱ्याला हंती हंती गाराटलंय खोबरं आता थंडीने.
पण मम्मीला काय चेचा नाही ती.
हा
मम्मीला काय कुठं नाही.
अगं एवढं ठोंबा
तिला काय तुटाना खोबरं तरी हंती दानका देती दानका दाना दान.
ती मोठ्या जाडवाला ठोंबा देखील तिथे एका हातात उचलत पण नाही.
नको राहून दे आता.
हा आणि
झालं आता टाकते असं.
खोबरं काय बारीक खायला.
खोबरं काय बारीक व्हाय नाही हो.
चला आता मम्मीचं कालवण झालं, माझ्या भाकरी व्हायच्या.
चालले.
आपापली कामं वाटून घेतली.
अजून भाकरी
तिला म्हणलं तुझं तू भाजी करायची कालवण, माझी मी भाकरी करणार बसल्या बसल्या.
भांडी घासायची, अजून गोळा करायची, घासायची.
हा, त्याच्याकडे जेवलेली भांडी, परत न ही भांडी, परत न भाजी करायची कालवण, परत ना आता मी भाकरी करणार, माझ्या हाताखाली ती देणार.
म्हणजे माझ्या मम्मीने सगळं करायचं, फक्त आई भाकरी थापायच्या.
हा.
आणि भाज नाही, भाजायला पण नाही ना, कारण की मला अभ्यास करायचा आहे. आधी सांगते परत नंतर.
अभ्यास कर बाया, तुम्ही अभ्यास करून काहीतरी करा.
अभ्यास करा आणि काहीतरी दिवा लावा,
म्हणजे मला ना आजीला कमीत कमी
हो ग, लय मोठा दिवा प्रज्वलित करते.
नाहीतर दिवा काला इजला मग लय हाणली.
कमीत कमी मला ना आजीला तरी सुख लावा का.
हा
नाही, आजीला आणि मम्मीला लय सुख लावायचं.
नक्की बरं चला.
तुम्हाला मस्तपैकी चमचमीत खायला प्यायला सगळं, परत काम काम पण करायची गरज नाही.
चमचमीत असं कुत्रे आहे का दारात?
पप्पाच्या वर लागली तू करायला.
तुला मस्तपैकी सोन्यानी फिनवे, सोन्यानी मडू आपण मम्मीला सुद्धा.
नाही नाही, पप्पाच्या हातात हात मारलाय, पप्पाची पोरगी शोभते तू, काय फरक नाही.
सोन्यानेच मडावती म्हणली पण.
माझ्या पप्पाचा डायलॉग सगळं आजीवर चिपकावलं, आजीवर मम्मीवर.
आजीला
सोनं नकुर मला वारी कराया लावीन तुला,
काय काय
सोनं नकुर मला वारी कराया लावीन तुला.
अरे पण माझा पप्पा पाहिजे होतं र इथं.
हा
तो जारवाले आले.
असू द्या. थांब, जार देऊन येते.
चला.
बापू बापू जाऊन झोपलं.
का
बापू झोपलं की जाऊन म्हणलं असत्या तुमचा स्वयंपाक होस तर माझी झोप होईल एक.
बापूला कंटाळा आला.
थांब.
तर मस्तपैकी अशी शेवग्याची शेंग केलेली आहे, अशी तरी आलेली आहे. तर कुणाकुणाला शेवग्याची शेंग आवडती एक मस्तपैकी कमेंट टाकू. ज्ञानेश्वरी जारचं पाणी राहिलेलं ओतून ठेवा प्यायला. सगळेच गेली का? आणि चार जार घे, चार द्या म्हणावं जार. आणि असा हा व्हिडिओ इथं संपवते. सगळ्यांना बाय, गुड नाईट, शुभरात्री. या तुम्ही पण मस्तपैकी शेवग्या शेंग खायला आणि बाजरीच्या भाकरी. खोबरं काय लय बारीक नाही झालं, त्याच्यामुळे बाई थोडं वरती आलंय, असू द्या, घ्या समजून. भांड्या एकदा ताव मारती तवर.
मला तिखाचं मिठाचं बघलं.
बर बर.